बघा, मराठ्यांचं राजकीयकरण करणं म्हणजे त्यांचं नुकसान करणं असं माझं मत आहे.
अच्छा, मग ऐकतात आता तुम्हाला.
त्याचं कारण असं आहे की मी याचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे, एक मराठा सुधारतो आणि 20 मातीत जातात. मराठा समाजाने हे ध्यानात घेतलं पाहिजे की त्या कुणबीच्या बॉक्समध्ये जिथं जाणार आपण त्याच्यामध्ये 583 जाती आहेत, जाती आणि उपजाती. आणि जेव्हा एखादं भरती प्रक्रिया असेल किंवा शैक्षणिक प्रवेश असतील त्याच्यामध्ये त्याचं मेरिट लागताना 583तल्या एखाद्या छोट्या कम्युनिटीचा माणूस सुद्धा तो मेरिटमध्ये येऊ शकतो, तिथं तुम्ही अडवू शकत नाही.
कुंभार समाज आहे, तेली समाज आहे.
आणि तुमचा नुसता समावेश होणं आणि तुम्हाला लाभ मिळणं ही दोन बाबी भिन्न आहेत. त्यामुळं आरक्षणाच्या सवलतीचा जेवढा फायदा घ्यायचा असेल तो घेतला पाहिजे. म्हणून माझं मराठ्यांच्या बद्दल असं मत आहे की ज्यांना कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत जायचं त्यांनी तिथं जावं, पण त्याला ह्या 583 जातीशी कॉम्पिटिशन करावं लागेल.
हं,
आणि ज्याला तिथं जायचं नाही तर आज आपल्याकडे SEBC आहे, पूर्वी आपल्याकडे EWS होतं, EWS protected झालं होतं, सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं होतं, ते स्वतःहून नाकारलं गेलं, ते स्वतःहून नाकारलं गेलं. आता ते नाकारल्या गेल्यानंतर आत्ता तुमच्याकडे असलेलं जे आरक्षण आहे ते स्वीकारण्याशिवाय तुमच्या हातात पर्याय नाही. ते न स्वीकारता सगळेच जर मराठी कुणबीमध्ये गेले तर त्यांना असं जे समज करून दिला गेलेलं आहे की आपण मेरिटमध्ये 100% सगळीकडे येऊ शकतो.
हं,
तर कुठल्याही प्रवर्गाचं आरक्षण घेताना त्या प्रवर्गामध्ये अंतर्गत असलेल्या उमेदवारांशी तुम्हाला स्पर्धा करून पुढे यायचंय, ही गोष्ट आरक्षणाचा लाभ घेताना आणि मागताना समाजाने लक्षात ठेवली पाहिजे दोन्ही बाजू.
हं, हं,
जर काही ऑब्जेक्शन्स त्यामध्ये आली तर मराठा आणि कुणबीचा एकच असल्याचं GR काढताना धोका आहे त्याच्यामध्ये.
हं, हं,
त्यामुळे आज ज्यांना प्रमाणपत्र मिळतं त्यांनी ते प्रमाणपत्र सुरक्षितरित्या घ्यावं, ओबीसीत प्रवेश करावा, त्याचे काही लाभ असतील ते घ्यावेत, आणि ज्यांना मिळत नाही त्यांनी इकडे घ्यावेत. जर सगळे लोक एक सरसकट आपण तिकडे गेलो तर त्याच्यातनं लॉंग टर्म त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी निर्माण होऊ शकतात, कारण त्या विषयाचा मी गेल्या 20-22 वर्षातला अभ्यास केलेला आहे, अनेक न्यायालयीन लढे पण आम्ही त्याच्यामध्ये केलेले आहे.
हं, हं, हं,
वर्षाला एक 35,000 जागा स्थानिक स्वराज्य आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या रिकाम्या होतात.
हं,
केंद्रीय सेवेमध्ये मराठा समाज जातच नाही, म्हणजे महाराष्ट्रातलीच लोक जात नाही.
हं, हं,
त्या 35,000 पैकी 15,000 जागा सर्वसाधारणपणे आत्ता भरल्या जातात.
हं,
वर्ग 3-4 मधले नोकर भरती पूर्ण बंद आहेत. आता वर्ग 1 आणि वर्ग 2च्या किती MPSC जागा काढतो वर्षाला 5-6 हजार, त्यात मराठ्यांच्या वाट्याला किती येतील?
हं.
500, 300, 200. मग 300 जागांसाठी मी पूर्ण समाजाचं नुकसान करण्यापेक्षा समाजाशी आपण मैत्री करून त्यांना समजून सांगूया 300 जागाचाच विषय.
राईट. हं,
आणि लाभाच्या बाबतीत आरक्षणामध्ये ज्या सवलती आहेत त्या सवलती आता खुला प्रवर्ग, मराठा आणि OBC जवळपास 95% सेम आहेत, थोडाफार गॅप आहे तो पण दुरुस्त होईल.
हं, हं, हं. ठीक.
म्हणजे वादाचा मुद्दा जो समजून सांगायला पाहिजे ह्याचं इंटरप्रिटेशन की बाबा हे सगळं काहीतरी मोठं होणार आहे किंवा असं वातावरण करण्यापेक्षा ह्याच्या फॅक्ट्स जर समाजात आल्या आणि ते समजून सांगणारी यंत्रणा ही सगळ्यात दुर्दैवाची बाब.
हं, हं. राईट. हं.
समजून सांगणाऱ्याला त्याला दोषी ठरवलं जातं, त्याला मागणीचा विरोधक ठरवलं जातं.
तो मी शेवटी शेवटी हा प्रश्न विचार.
आणि ते समजून सांगणारी यंत्रणा ही सगळ्यात दुर्दैवाची बाब. समजून सांगणाऱ्याला त्याला दोषी ठरवलं जातं, त्याला मागणीचा विरोधक ठरवलं जातं.
तुम्ही शेवटी शेवटी हा प्रश्न विचार.
बघा, मराठ्यांचं राजकीयकरण करणं म्हणजे त्यांचं नुकसान करणं असं माझं मत आहे.
अच्छा, मग ऐकतात आता तुम्हाला.
त्याचं कारण असं आहे की मी याचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे, एक मराठा सुधारतो आणि 20 मातीत जातात, अशी परिस्थिती.
जमिनी विकल्या जातात.
हा, जमिनी विकूनच राजकारण करणारा समाज आहे, म्हणून तर आरक्षण मागण्याची वेळ आली आम्हाला. पवार साहेब या विषयामध्ये मार्ग काढताना एकच मराठ्यांना सल्ला देतील, जो उपाशी मराठा आहे त्याला त्याग करायला सांगतील.